आता बातमी आहे अहमदनगरमधून. सरकारनं धनगर समाजाची फसवणूक केली असा आरोप करत यशवंत सेनेनं राज्यातील पंधरा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. यशवंत सेनेचे अध्यक्ष माजी मंत्री बाळासाहेब दोडतले हे स्वतः बीडमधून लोकसभा लढवणार असून इतर ठिकाणी लवकरच उमेदवार जाहीर केले जातील. युती सरकारनं धनगर समाजाला राज्यात कुठेही नेतृत्व दिलं नाही. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून राम शिंदेंसारखं उमदं नेतृत्व असताना त्यांना देखील डावललं गेल्यानं आमची फसवणूक झाली असा आरोप करण्यात आलाय.
काँग्रेसने शाहू महाराजांना कोल्हापूरमधून उमेदवारी दिली, त्या ठिकाणी यांची उमेदवारी राजेंना, उदयनराजे भोसलेंना उमेदवारी देण्याची चाचपणी करतायत आणि इथं माजी मंत्री राम शिंदे साहेबासारखा नेता धनगर समाजातला अहिल्यादेवींचा वंशज आहे, त्यांना उमेदवारी भारतीय जनता पक्षाने टाळलेली आहे. बरं, इथं टाळली पण राज्यात कुठल्या धनगरांच्या एकाही तरुणांना किंवा भाजपच्या नेत्यांना भारतीय जनता पक्ष असेल, अजितदादांचा पक्ष असेल किंवा त्यांच्यासोबत असलेले शिंदे साहेबांचा पक्ष असेल, या तिन्ही पक्षांनी अठ्ठेचाळीस पैकी एकाही उमेदवारी दिली नाही. हा धनगर समाजाचा त्यांच्यावरती राग आहे. या राज्यामध्ये पंधरा लोकसभेमध्ये धनगर समाज या प्रस्थापितांची जे बाशिंग बांधून बसले आहेत की आम्ही आता खासदार होणार आहेत, त्यांची गणितं बदलण्याची पंधरा लोकसभेमध्ये धनगर समाजाची ताकद आहे आणि आम्ही ते करून दाखवणार आहोत.